विविध मागण्यांसाठी जे. जे. कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून जे. जे. रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांनी संप पुकारला आहे. जवळपास रुग्णालयातील जवळपास 30 कर्मचारी संपावर गेले आहेत. या कर्मचाऱ्यांच्या काही मागण्या आहेत. जोपर्यंत या पूर्ण होत नाही तोपर्यंत संप चालूच राहणार असल्याचे कर्मचाऱ्यांनी सांगितले आहे. जुनी पेन्शन लागू करावी, नवीन लोकांची भरती करावी, कर्मचाऱ्यांना नोकरीत कायम करावे, कंत्राटी कर्मचाऱ्यांना नोकरीत कायम करावे, लांब राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना रुग्णालयाच्या जवळ राहण्याची व्यवस्था करावी अशा या कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत. जर शासनाने या सर्व मागण्या मान्य केल्या नाही तर आंदोलन असेच सुरू ठेवणार असल्याचे कर्मचाऱ्यांनी सांगितले आहे.
संप अशासाठी बोलवलेला आहे मॅडम, प्रशासनाशी मी आज संघटनेमध्ये जवळजवळ 4 वर्ष संघटनेमध्ये प्रतिनिधी म्हणून काम करतो आहे. 4 वर्षामध्ये अधिष्ठातांबरोबर अनेक वेळा मिटिंगी घेतल्या, पत्रव्यवहार केले, परंतु तिथे असं केलं जातं आहे की तुमचे प्रश्न सगळे सोडवले जातील. आज छोटीशी गोष्ट आम्ही मागत होतो मॅडम, GPFच्या पावत्या आज 4 वर्ष झाली, प्रशासन काय काम करतं आहे? आज आंदोलन जो आम्हाला छेडायला लावले ते प्रशासनानेच छेडायला लावलेलं आहे. बदली कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे, सरळ सेवेची भरती आहे, ती प्रशासनाची गरज नाही आहे का? ज्यावेळेस संघटनाच ओरडेल त्यावेळेस प्रशासनाने हे भूमिका घ्यावी का? आमची अपेक्षा अजिबात नाही आहे. संघटनेचा मूलभूत पाया हेच आहे, रुग्ण हे आमचं दैवत आहे.
जर तुमचं हे सगळं मागणं नाही पूर्ण केलं तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार?
आमची भूमिका ठाम असेल, आमचं नेतृत्व वरती आहे. एकट्या जेजेनी ह्या संघटनेला सुरुवात केलेली आहे, परंतु आताच आमच्या अध्यक्षांनी सांगितलं आहे, रुग्णालयामध्ये सेंट जॉर्ज GT कामा हे 5 तारखेपासून उतरतील आणि त्याच्यानंतर आमच्यावरती मध्यवर्ती जे नेते आहेत ते नेतृत्व करतील. कदाचित महाराष्ट्र पण याच्यामध्ये उतरेल.
रुग्णाला वेठीस धरून आंदोलन करण्याचा आमचा कुठलाही मानस नाही आहे, परंतु हे आंदोलन प्रशासनाच्या नाकर्ते भूमिकेमुळे आमचा जो हक्क आहे, आमचे जे अधिकार आहेत ते अद्यापपर्यंत त्याच्यावरती कुठल्या प्रकारचे प्रशासनाकडून किंवा शासनाकडून आम्हाला ते मिळत नाही आहेत. त्याच्यामुळे आम्हाला आजचं हे आंदोलन करावं लागत आहे. आमच्या वर्षानुवर्ष कर्मचारी या ठिकाणी काम करतात, त्यांना शासन प्रशासनाकडून त्यांचे जे GPFच्या पावत्या असतात त्याही मिळत नाही आहेत. त्याच्यानंतर आमच्या रजारोगीकरण असतो, एखादा कर्मचारी वैद्यकीय रजेवर जातो, त्याची रजा खात्यामध्ये किती शिल्लक आहे हे आम्हाला या ठिकाणी क्लेरिकल लाईन कमी असल्यामुळे आम्हाला माहिती पडत नाही आहे, किंवा आमचे जे पेमेंट स्लिप आहे, वेतन स्लिप ही आम्हाला या ठिकाणी मिळत नाही आहेत. अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आजच्या ह्या आंदोलनामध्ये उतरलेलो आहोत.
मग एवढं एवढं वर्ष तुम्हाला त्रास नाही झाला होता का? पेमेंट स्लिप भेटत नाहीये, वेतन टायमावर भेटत नाही, हे सगळ्या विषयावर आत्ताच का संप बोलवलाय तुम्ही?
या विषयावरती आम्ही आताच संप करत नाही आहे मॅडम. गेले 10 वर्ष शासनाकडे आणि प्रशासनाकडे वेळोवेळी संघटनेच्या माध्यमातून पत्रव्यवहार केलेला आहे.
स्थगित केलेला सर,
त्याच गोष्टीवरती अधिष्ठाता मॅडम यांच्याशी आम्ही संघटनेच्या माध्यमातून मिटिंगा घेतलेल्या आहेत.
स्थगित केलेला सर.
फक्त त्या मिटिंगमध्ये आम्हाला आश्वासनं मिळतात, करू होऊ, ह्याच्या पलीकडे कुठलंही आश्वासन मिळत नाही आहेत. दुसरी गोष्ट, आमच्याकडे जे वर्ग 4चे जे टेबल सांभाळतात क्लेरिकल लाईन, त्या एका एका क्लार्कला 4-4 टेबलची कामं दिल्यामुळे त्यांच्यावरती कामाचा ताण पडत आहे. अशा प्रकारचं आजच्या जे जे रुग्णालयाची परिस्थिती आहे.
तुमचं नाव?
सत्यवान सावंत, मी जे जे रुग्णालय कर्मचारी संघटनेचा सेक्रेटरी.
मी कृष्णा रेनोसे, जे जे हॉस्पिटल चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेचा अध्यक्ष. आम्ही या ठिकाणी शासनाच्या आणि प्रशासनाच्या दोघांच्याही विरोधामध्ये या ठिकाणी कर्मचारी आंदोलन करतायत. पहिलं म्हणजे महत्त्वाचं की शासनाने जी आमची फसगत केलेली आहे, जुनी पेन्शन सुधारित करतो अशा प्रकारचं त्या ठिकाणी आश्वासन दिलं होतं, परंतु आमच्याकडे ज्या कर्मचारी 2004 नंतर लागलेले आहेत त्या कर्मचाऱ्यांना त्या पेन्शनचा काही फायदा होत नाही, म्हणजे शून्य फायदा आहे. कारण 2014 ते 2017ला त्या ठिकाणी लागलेल्या कर्मचाऱ्यांना त्याचा कुठच्याही प्रकारचा त्या पेन्शनचा फायदा होत नाही. एक आज जे जे रुग्णालयामध्ये 350 पदं रिक्त आहेत चतुर्थ श्रेणीची. आज एक एक वॉर्डमध्ये 50-50, 60-60, 70-70 पेशंट असतात. त्या पेशंटच्या मागे जवळजवळ एक वॉर्डबॉय फक्त काम करतोय. एक वॉर्डबॉय काम करतो एका पाळीला, असे 3 वॉर्डबॉय 3 पाळीला काम करतात. त्या वॉर्डमध्ये अशी परिस्थिती आहे की 2 ते 3 स्वीपर, 3 ते 4 वॉर्डबॉय कामाला असल्यामुळे त्यांच्या कमीत कमी हप्त्याच्या रजाही सोडवता येत नाही तिथल्या सिस्टर इन्चार्जला. अशी परिस्थिती कमी माणसं असल्यामुळे या जे जे रुग्णालयावर आलेली आहे. आता मानकाप्रमाणे 7 ते 8 पेशंटच्या मागे एक वॉर्डबॉय असायला पाहिजे, परंतु इथे 60-60 पेशंट एक वॉर्डबॉय त्या ठिकाणी त्यांची सगळी रुग्णसेवा करत असतो. ती मागणी आमची प्राथमिक आहे की सरळ सेवेची जी भरती आहे ती प्राधान्याने व्हावा. टेम्पररी लोक आहेत ती या ठिकाणी कायमस्वरूपी करावं. आणि प्रशासनामध्ये या ठिकाणी जो कर्मचाऱ्यांना त्रास होतो, कारण कमी माणसांमध्ये कर्मचारी आज इथे काम करतात, परंतु त्यांना फॅसिलिटी नाहीत त्या, तर त्या द्यावा. वैद्यकीय जो आजारी पडला तर तो जर ठाण्याला, पनवेलला, तो वांगणीला, बदलापूरला या ठिकाणी राहत आहे तर तो जे जेपर्यंत येईपर्यंत त्याला उशीर होतो, तर त्या ठिकाणी त्याला वैद्यकीय सुविधा घेण्याची मुभा द्यावी किंवा जो त्याची काही असेल शासकीय नियमाप्रमाणे बिल किंवा मागणी ती पूर्ण करावी. या ठिकाणी कर्मचाऱ्यांना जो त्रास होतो आहे तो त्रास कमी व्हावा, त्यांना ज्या लागणाऱ्या सुविधा आहेत त्या उपलब्ध व्हाव्यात, अशा प्रकारचे इथं या ठिकाणी. आणि आमचे जे मुकादम आहेत, आमच्या ज्या ड्युट्या लावतात, कर्मचाऱ्यांच्या ड्युट्या लावतात, ते जे पूर्ववत ज्या जागेवरती आहेत त्या जागेवर त्यांना बसून त्यांच्याकडून तिथून काम करून घेण्यात यावं, अशा प्रकारचं प्रशासनाच्या कडे आमची मागणी आहे. त्याच्यासाठी या ठिकाणी आम्ही उतरलो.
आता तुम्हाला कोणीतरी भेटायला आले आहात का आता? अधिकारी वगैरे किंवा सरकारकडून कोणीतरी आलेत का? जे जे हॉस्पिटलकडून कोणी आलेत का?
अद्यापपर्यंत कोणी आलेले नाहीत. आमचे प्रतिनिधी आम्ही या ठिकाणी आहोत. चर्चेला त्या ठिकाणी आमच्या मध्यवर्ती संघटनेचे पदाधिकारी त्या ठिकाणी करत आहेत, त्यांच्याकडून आम्हाला आउटपुट येईल, परंतु आम्ही इथेच आहोत. आम्हाला फक्त मीडियाच्या माध्यमातून कळलेलं आहे की या ठिकाणी स्थानिक आमदार आहेत यामिनी जाधव, त्या मॅडमने आमचा त्या ठिकाणी प्रश्न उचललेला की त्यांच्याकडे माझ्या विभागात असल्यामुळे त्यांच्याकडे तातडीने लक्ष देण्यात यावा, अशा प्रकारचा प्रश्न त्या ठिकाणी त्यांनी विधान भवनामध्ये मांडलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त आतापर्यंत कोणी या ठिकाणी आलेलं नाही. पहिली गोष्ट म्हणजे या संपामध्ये एक महत्त्वाचा आमचा मुद्दा आहे की कर्मचाऱ्याला ज्या परिचारिकाने जे सिस्टरनी मारलेलं आहे त्यांच्यावर कारवाई करा. आम्ही 4 महिने ओरडतोय, तर 4 महिने आम्ही कारवाई करू अशा प्रकारचं आश्वासन दिलं, पण अद्याप केलेलं नाही. ही प्रथम मागणी या ठिकाणी सुटायला पाहिजे अशी आमची धारणा.
जर हे सगळ्या मागण्या तुमचं नाही पूर्ण झालं तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार?
आम्ही या ठिकाणी मुंबईवाल्याने सांगितलेलंच आहे, आम्हीच कर्मचारी, फक्त शासकीय कर्मचारी नाही आहोत, रुग्णालयीन शासकीय कर्मचारी आमचे बंधू अनेक ठिकाणी आहेत. मुंबईवाल्याने सांगितलं 2 दिवसात उतरतोय, अजूनही महाराष्ट्रामधून फोन येत आहेत आणि सगळे या ठिकाणी, कारण प्रत्येकाला तो त्रास होणार आहे, त्याच्यामुळे सगळे एकजुटीने या ठिकाणी उतरू.
Loknayak news.